पोटात कैची राहिली. अरे कुठे? गधड्या, पेशंट काय करतोय? मोबाईल बघतोय. बरं बघू दे, बघू दे, हा बघू दे आपल्याला काय. ऐक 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 ऐक, तू आता काय करशील बघा. तू आता मागून शिव, उलटा कर, पुढून फाड. तुझ्या बापाने सरळ फाडला, अरे आडवा फाड. मागाशी सरळ ना, आडवा आडवा कर. हा, आणि काम कर, कैची पहिली बाहेर काढ. मला सकाळी लागतं रे मिशी कोरायला. हा हा, टेक्नॉलॉजी. हा चल. हा, आणि हे लक्ष दे कामाकडे. आणि पेशंट विचार सांग त्याला डॉक्टरचं चिन्ह आहे म्हणून. हा हा, चल ठेवतो, ठेव. अरे मी निघालो आता, चल. हा, तुझ्या आयुष्यामुळे घडतंय. तरी तिला म्हटलं होतं ही मुलगी नको करूया, ऐकलं नाही. आता उठता बसता माझ्या हाताचा मार खाते वर.
आबा, मी मोडलोय, तुटलोय, वाकलोय हो.
लग्न झालं की असंच होतं रे. जोर का झटका धीरे से लगे आणि लागल्यानंतर ओ आ आणि आऊच.
आबा.
अहो, सुखी संसाराची गाडी म्हणजे विश्वास. त्या गाडीची दोन चाकं म्हणजे एक नवरा आणि बायको. त्यातला एक चाक जरी पंक्चर झाला, ऍक्सिडेंट झालाच समजायचा. आता हा विश्वास कुठे सापडेल म्हणून जाल बाजारात शोधायला? नाही होत, आपल्या आपल्या आत असायला हवा. आता हेच बघा हल्ली काय चाललंय. नवऱ्याचा रात्री फोन वाजला की बायको टॅव, बायकोचा रात्री फोन वाजला की नवरा डॅव. अरे काय, अरे प्रत्येकाला आपापली स्पेस मिळायलाच पाहिजे ना. सुखी संसार करायचा ना, एक गोष्ट लक्षात घ्या, आधी एकमेकांना रिस्पेक्ट द्यायला शिका हो. सोपं आहे. नवरा कामावरून घरी आला तर नवऱ्याने बायकोला विचारायला पाहिजे घरी आल्या, बाई बरी आहेस ना तू, घरात काही त्रास नाही ना? बायको खुश. बायकोने पण नवरा कामावरून आल्यानंतर कसल्या घाणेरड्या टीव्ही सिरियल बघताय, टीव्ही बंद करायचा, तो मोबाईल तो बंद करायचा. आणि नवरा आल्यानंतर मस्त पाणी द्यायचं हातात आणि म्हणायचं, काय हो आज कामावर काही प्रॉब्लेम नाही ना, सगळं व्यवस्थित आहे ना? झालं. अहो, छोट्या छोट्या गोष्टीने संसार मोठा होतो. इथे जेवढे नवरे बसलेत ना त्यांना फुकटात सल्ला देतो मी. रोज कामावरून घरी येताना एक गजरा घेऊन जा आणि बायकोला द्या, स्वतःच्याच. आणि गजरे स्वस्त म्हणून डझनभर घेऊन जाल, परत बायकोला टेन्शन, बाकीचे कोणाला. संसारात भांडणं पाहिजे होतं, अशा गंमत नाही. आता आमचंच बघा, वर्षात एकदाच कडाक्याचं भांडण होतं. रिझल्ट काय? एक नवीन पोर. <laughs> ही झाली आपली स्टोरी हो. पण ह्या स्टोरीचं काय, ही स्टोरी अर्धीच राहिली ना. काय हल्ली या दोन घरात मी काम नाही करत हो, कारण इथले घर धनी आहेत ना, तेच घरगड्याची कामं करतात. मग माझं काय काम? पण माझं लक्ष असतं इथं, हा. कारण मी गंग्या या एरियातला घरगडी नंबर 1. हा, लादी कचरा कपडे आणि आजूबाजूच्या घरातले लपडे सगळे 800 रुपयात. बसल्यावर कमी जास्त करतो मी. सॅम्पल दाखवू, त्याशिवाय काम नाही मिळणार मला. वाजव रे.